मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण पाहत आहोत या व्हिडिओमध्ये, हे आहे आमच्या गावातील शेतातील कानिफनाथ यांच्या यात्रेचा व्हिडिओ. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि या ठिकाणी हरिपाठ चालू आहे. काही ठिकाणी पालखींचा मान असतो, तसंच या मंदिरामध्ये काठीचा मान असतो. ही अतिशय लांब अशी काठी आहे आणि या काठीला मिरवून आणलं जातं, वाजत गाजत मिरवून आणतात. तर इथे ह्या काठीचा मान असतो. तर या यात्रेच्या निमित्ताने काय होतं की सर्व लोक एकत्र येतात, गावकरी एकत्र येतात, भावकी एकत्र येते, नातेवाईक एकत्र येतात आणि शहरामध्ये पैसे कमवण्यासाठी गेलेला चाकरमानीसुद्धा या यात्रेसाठी धावत पळत गावाकडे येतो. एवढंच काय, ज्याला आपण शेतकरी आपला जो पोशिंदा आहे तो सुद्धा हातातलं काम सोडून या यात्रेसाठी येतो. एरवी कसं असतं, शेतकऱ्याला त्याच्या हातातलं काम कितीही वेळ आली तरी तो हातातलं काम सोडत नाही, त्याला त्याचं काम जास्त प्यारं असतं. पण या यात्रेसाठी शेतकरीसुद्धा एकत्र येतो. बरेचसे भाविकजण दर्शनासाठी येतात.
हरिपाठाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम.
गावातील सगळी माणसं म्हणजे गावकी, भावकी, सगळे नातेवाईक वर्षातून एकदा या यात्रेच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात आणि स्वइच्छेने हवी तशी देणगी गोळा करून एक छानसं कार्यक्रमाचं आयोजन करतात. कार्यक्रमसुद्धा अत्यंत छान पद्धतीने धार्मिक कार्यक्रमाचंच आयोजन करतात आणि छानपैकी कार्यक्रम केला जातो. आता इथे वारकरी नित्य नेमाप्रमाणे संध्याकाळी हरिपाठ करत असतात, त्याप्रमाणे इथे हरिपाठ सुरू आहे आणि हरिपाठ ह्या सर्वांनी खूप छान पद्धतीने रंगवलेला आहे. खूप छान अगदी तल्लीन झालेले आहेत. हरिपाठ झाल्यानंतर या ठिकाणी मुलांची चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
Hello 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 hello.
हरिपाठ झाल्यानंतर कीर्तनाला सुरुवात होणार होती. तर या ठिकाणी हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले यांचं आगमन झालेलं आहे आणि गावकऱ्यांनी त्यांच्या स्वागताची अतिशय छान उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. पुष्पवर्षाव करून त्यांचं स्वागत झालेलं आहे आणि आता कीर्तनाला सुरुवात होणार आहे. अतिशय छान असं भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे आणि इतका आनंद आणि इतका जल्लोष पाहून मन अगदी प्रसन्न होऊन गेलेलं आहे. भक्ती भक्ती म्हणजे तरी काय हो, भक्तीला कसली वयाची अट नसते की भक्ती करण्यासाठी काही डिग्री आवश्यक नसते. लहान थोर मोठी मन मंडळी सर्व एकत्र येऊन जेव्हा जल्लोष साजरा करतात ना, तेव्हा अगदी म्हाताऱ्यातल्या म्हाताऱ्या वृद्ध माणसाला सुद्धा तरुण झाल्यासारखं वाटतं. या लहानग्या मुलांचा जोश पाहून खरंच खूप छान वाटलं. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये या मुलांना शिक्षण मोफत दिलं जातं. सोबतच त्यांना पखवाज वादन, पुन्हा हार्मोनियम वादन, टाळ वाजविणे आणि गायन कला या वेगवेगळ्या कलांविषयी मोफत प्रशिक्षण मिळतं. शिवाय अनेक ग्रंथांचं मार्गदर्शन आणि अभ्यास त्यांचा होतो आणि खूप छान वाटतं की लहान वयातच त्यांना संस्कृती जपण्याचं प्रशिक्षण मिळतं आणि संस्कृती म्हणजे काय याचं बाळकडू त्यांना मिळतं. ही संस्कृती जपण्यासाठी खरं लहानपणापासूनच बाळकडू मिळायला हवं, तर ते मोठेपणी जाऊन कुठेतरी ते रुजलेलं असतं प्रत्येकाच्या मनामध्ये. तर त्याची आवश्यकता खरंच लहानपणापासूनच हवी आहे. चित्रपटातल्या गाण्यांवर नाचण्यापेक्षा मुलांना आपल्या जी भजनं आहे, संगीत आहे, गायन आहे, त्याच्यावर जर ही मुलं नाचली तर खरंच खूप छान वाटतं. अगदी आता आसमंत सुद्धा टाळांच्या गजराने दुमदुमून निघालेला आहे आणि एवढं भक्तिमय आणि जल्लोषपूर्ण वातावरण म्हटल्यावर ह्या चिमुरडीला सुद्धा आता कंट्रोल झालेला नाही आहे. तिने सुद्धा आता टाळांच्या ठेक्यावर तिचा लयबद्ध ठेका धरलेला आहे आणि ती सुद्धा आता मस्त ह्या वारकऱ्यांसोबत नाचत आहे. अतिशय भक्तिमय वातावरण आहे.
आता खाली बसलेला श्रोता वर्गसुद्धा या संगीतमय कीर्तनाने अगदी भारावून गेलेला आहे आणि शेवटी एकच सगळ्यांनी मिळून जल्लोष केलेला आहे. चला तर मंडळी, आता जल्लोष झाला, कीर्तन झालं, आता पोटोबा. आता महाप्रसादाची व्यवस्था झालेली आहे, तर सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. गावातील सर्व महिला आणि पुरुष मंडळी एकत्र येऊन महाप्रसाद बनवतात. एकत्र येऊन सर्वजण महाप्रसादासाठी सेवा देतात आणि उत्तम प्रकारे छान असा गावोगावची लोकं ह्या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात, कीर्तन ऐकण्यासाठी येतात आणि खूप चांगलं असं नियोजन केलेलं असतं. चला तर मंडळी, सर्वांना रामकृष्ण हरी.